राज ठाकरे यांच्या प्रिय मोदी शहानी सध्याच्या गुजरातला पळवायचे आणि महाराष्ट्राचा विध्वंस आणि विनाश करणारे प्रकल्प आमच्या माथी मारायचे आमच्या शेती जमिनी मासेमारी मत्स्य व्यवसाय फळबागा आंबे काजू यांचं नुकसान करायचं आणि त्याला विरोध केल्यावरती कोकणात जाऊन आमच्यावर टीका करायची सध्या हे जे नवीन मोदींचे भक्त झालेले आहेत मोदी शहांचे ते खरोखर महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत का हे त्याने स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे ते काल असं म्हणाले कोकणात खरं त्याच्यावरती मी दखल घ्यायची गरज नाही पण कोकणातल्या अनेक प्रमुख नेत्यांचा त्याने काल अपमान केला तुम्हाला बाक बडवणारे खासदार पाहिजेत बरं अजित पवार पण हेच बोलतात सुप्रिया सुळ्यांविषयी तुम्हाला बाक बडवणारे खासदार आहेत की मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊन काम करणारे खासदार हवेत नारायण राणे आणि मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊन काय दिवे लावले कोकणासाठी महाराष्ट्रासाठी याचा खुलासा काल त्यांची वकिली करणाऱ्यांनी करायला हवा बाक बडवणारा खासदार म्हणजे काय मंत्रिमंडळात गेले नाहीत म्हणजे बाक बडवणार हा त्यांनी बॅरिस्टर नाथपई जे कोकणातले अत्यंत नामवंत असे वक्ते आणि खासदार होते आणि पंडित नेहरू ज्यांचं भाषण ऐकायला थांबायचे हे कोकणचे खासदार बॅरिस्टर नाथपई होते हा त्यांनी त्यांचा अपमान केलाय का बाक ते बाक बडवायचे मधु दंडवते कोकणातून निवडून गेले मंत्रीनंतर झाले ते मधु दंडवत्या असतील मधु लिमे असतील असे अनेक लोक खासदार झाले त्यांनी या देशाचे प्रश्न मांडले आपल्या भागाचे प्रश्न मांडले काय बाक बडवणारे खासदार होते फक्त लोचटगिरी करून दहा पक्षांतर करून हा मंत्रिपद भोगणं हा विकास बाकं बडवणाऱ्या खासदाराने हा देश वाचवला आहे आणि लोकशाही वाचवली आहे आणि हे बाकं बडवणाऱ्या एकशे चाळीस खासदारांना मोदींनी निलंबित केलं हे माहिती आहे का त्यांना बाकं बडवून मोदींना सवाल विचारणाऱ्या लोकशाही संदर्भात एकशे चाळीस खासदारांना मोदी आणि शहानी निलंबित केलं ही बाकं बडवणाऱ्यांची ताकद आहे बॅरिस्टर नातपै हे त्याच कोकणातून सातत्यानं निवडून येत होते आणि पंडित नेहरूंच्या आणि इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखालील सरकारला आपल्या भाषणानं घाम फोडत होते हे जे मौनी खासदारांचं समर्थन करतायत मनसेचे प्रमुख ही त्यांची मजबुरी आहे ही त्यांची मजबुरी आहे पण असू द्या कोकणला फार मोठी परंपरा आहे आणि ती परंपरा विनायकराव पुढे नेत आहेत शिवसेनेची कोकणला बॅरिस्टर नातपायी असतील मधु दंडवते असतील सुधीर सावंत सुद्धा चांगल्या प्रकारे लोकसभेत काम करत होते भले बाकं बडवत असतील पण त्यांनी जी भूमिका अनेकदा वारंवार घेतलेल्या आहेत त्या महत्वाच्या आहेत बॅरिस्टर नाथपैनी बाक बडवून बेळगाव कारवार मुंबईसह सीमा भागाचे प्रश्न हे संसदेमध्ये मांडलेले आहे हा मधु दंडवत्याने बाकं बडवून बडवून कोकण रेल्वे कोकण मध्ये आणलेली आहे भ्रष्टाचारावरती हल्ले केलेले आहेत थोडंसं आत्मचिंतन थोडा अभ्यास केला वेळ काढून तर अनेक गोष्टी समजतात पण अंधभक्त जे होतात नकली अंधभक्त हे खरे भक्त नाहीत हे उद्या त्यांची भक्ती बदलू शकते देव बदलू शकतात त्याच्या वेळी त्यांना समजणार राज ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे राण्यांच्या बोलण्याकडे फार दखल घ्यायची गरज नाही राणे कोकणात आहेत पराभूत होत आहेत आणि पराभूत होताना होता त्यांचा हा जो काय कावा चाललेला आहे तो तुम्हाला चार जूनला कळेल त्यांच्यावरती फार बोलण्याची गरज नाही मी कोकणा कोकणच्या खासदारांचा ज्यांनी काल अपमान केला त्यांच्याविषयी बोललो आणि जे विनाशकारी प्रकल्पांचं समर्थन करत आहेत त्याच्याविषयी बोललो खरं म्हणजे मोदी शहाने जे महाराष्ट्राचे प्रकल्प पळवून नेलेत त्याच्यावरती नारायण राणेने एकदा तरी तोंड उघडलंय का बाक बडवायचं हो मुंबईतले प्रकल्प नेले महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प नेले ने महाराष्ट्राची लूट चालू आहे सध्या त्याच्यावरती राज ठाकरे नारायण राणे या जोडीने एकदा तरी तोंड उघडले का हे स्पष्ट करावं ना मराठी झाल सगड़ा संपला विषय चल अभी हिंदी में बोले क्या चाहिए आपको बेटा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बाईस जनवरी के बाद पहली बार जा रहे है देखिये दो चरण जो हो गए हैं चुनाव के उसमे भारतीय जनता पार्टी पिछड़ गई है तो अब राम नाम सत्य है राष्ट्रपति जी को वहां भेजकर कुछ काम करने का कोशिश किया है अब खुद मोदी जी जा रहे हैं द्वारका जाएंगे मथुरा जाएंगे अयोध्या जाएंगे सभी मंदिर मंदिर घूमेंगे लेकिन विकास की बात नहीं करेंगे काम की बात नहीं करेंगे महंगाई हो बेरोजगारी हो उसके ऊपर बात नहीं करेंगे पुलवामा क्यों हुआ उसके ऊपर बात नहीं करेंगे और कल दिन दहाड़े पूंछ में हमारे जवानों के ऊपर हमला हुआ और जवान शहीद हो गए उनके ऊपर अयोध्या में बैठकर वो बात नहीं बस राम के नाम पर होट दो राम नाम सत्य है यही कहेंगे लेकिन अब जनता उनको इस मामले में कोई मदद करने की मूड में नहीं है औरंगजेब के बारे में अमित शाह जी को बहुत प्यार है पहले से प्यार है ये उनका मिट्टी का धर्म है महाराष्ट्र में छत्रपति शिवाजी महाराज का जन्म हुआ है इसलिए हमको छत्रपति शिवाजी महाराज से आदर प्यार सब कुछ है प्रेरणा है लेकिन मैं बार बार देख रहा हूं अमित शाह जी और मोदी जी औरंगजेब औरंगजेब की जब कर रहे हैं ये इसलिए कि जिस भूमि से जिस मिट्टी से अमित शाह जी और मोदी जी आते हैं उसी गुजरात के दाहोद में औरंगजेब का जन्म हुआ है इतिहास देख लीजिए अगर बर्थ सर्टिफिकेट चाहिए तो मैं दे दूंगा औरंगजेब उसी गुजरात के मिट्टी में उसका जन्म हुआ है इसलिए उनके दिमाग में औरंगजेब है हमारे दिमाग में छत्रपति शिवाजी महाराज है डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर है महात्मा फुले शाहू है जो महाराष्ट्र के मिट्टी में उनका जन्म हुआ है तो उस विचारधारा से हम आगे जाएंगे और जिस औरंगजेब का जब कर रहे हैं ना अमित शाह जी और मोदी जी उस औरंगजेब की कब्र हम महाराष्ट्र में गाड़े इतिहास एक बार खंगाल लेना राहुल गांधी ने कहा है कि जो संपत्ति डिस्ट्रीब्यूशन का मामला है जो चल रहा है है वो जरूरी है, पहले जातीय जनगणना की जाएगी उसके बाद किसके बाद कितनी संपत्ति है ये क्या गलत क्या, क्या, है? है? क्या है हाँ हाँ गरीबों को संपत्ति मिलनी चाहिए जैसे विनोबा भावे ने उस वक्त उनके जमाने में एक भूदान का बहुत बड़ा मूवमेंट किया था जिसके पास ज्यादा जमीन है उससे लेकर गरीबों को बांटी थी इस प्रकार का काम तो बीजेपी के लोग कभी नहीं मनोभा जी ने कहा था सब भूमि गोपाल की सब भूमि गोपाल की और अडानी के बारे में मोदी और शाह बोलते हैं इस देश की सब भूमि और सब संपत्ति अडानी की तो जो संपत्ति अड़ानी जैसे लोगों के पास है मोदी शाह ने दी है उनका बंटवारा गरीबों में होना ही चाहिए जो तो ब्लैक मनी मोदी शाह के पास है उनके लोगों के पास है उनका बंटवारा होना चाहिए उसमें गलत क्या है ये संपत्ति है गरीबों की संपत्ति लुट कर दस बारह पूंजीपतियों के हाथ में मोदी शाह जी ने दी है तो हमारी सरकार आने के बाद उनका पूरा बंटवारा हो सकता है उसमें गलत क्या है चलिए गर्जा हिंदुस्तान चैनल सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा